तर भांबरुडीच्या पाल्याचा पहिला थर लावून घेतोय खाली.
बस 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 आधी.
तर भांबरुडीच्या पाल्याचा पहिला थर लावून घेतलेला आहे. हा पोपटीचा शोध कुणी लावला ना सर?
रोशन, माझ्या मनात रोशन.
पाटी घे जरा.
कॅमेरा लाईट मार,
किती टाकू रे मसाला? पाव किलो टाकू.
काय माहिती तिखट आहे का कसा आहे.
खाली कर तू कॅमेरा.
हे बा मी खाऊन बघ तिखट आहे काय.
आहे पाणी इथं डबक्यात, तो टाकायची उडी. तिखट लागला की वरून उडी.
अरे काय नाही, तू टाक सगळं टाक.
अरे अरे खाई
काय काय नाही, काय नाही खायचं मस्त उलट तिखट असं खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे.
थंडीत ना तयार काय करू काय रे? उल्हास कामते का चिकन लेग पीस. कांदा कांदा कुठं आहे? नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज रविवार आहे, तर पार्टीचा प्लॅन झाला आहे. तर आता थंडीचा सीझन चालू झाला आहे, तर chicken popti करतोय. तर वरती आलो आहे, कातलावरती आलो आहे. म्हणजे आमची घरं खाली आहेत तिकडं आणि घरांच्या इकडे वरती आलो आहे डोंगरात. कातलावरती म्हणजे कातळ आहे इकडं, थंडी नाही एवढी, पण इकडं कातलावरती आलो आहे पार्टी करायला चिकन पोपटीची. आणि हा बघा इकडे सगळा ठेवलेला आहे, इकडं मडका वगैरे इकडं हा नंतर दाखवतो. आणि तिकडे लाकडं आणायला गेलेत पम्या आणि रोशा, ते लाकडं घेऊन येतात. नंतर मग हा सामान दाखवतो तुम्हाला काय काय आहे तो. आधी फाटी घेऊन येऊया, चला. बघा इकडं फाटी घेऊन आले दोघंजण. बघा फाटी आणून झाले तिकडं. इकडं आपला सामान आहे. हे तुझी लाईट बंद कर जरा. सामान आहे इकडं, अंडी आहेत, तेल, लिंबू आहे, कांदा आणि मसाले आहेत इकडं. आणि हा दही आणि हा इकडं पाला आहे भांबरुडीचा, भांबरूट बोलतात आमच्याकडे ह्याला. आणि इकडं चिकन आहे आणि केळीची पानं आणलेत, त्याच्यात चिकन बांधणार आहोत. इकडं मडका आहे. हे दोघं जण फाटी वगैरे आणली नाहीत.
मसाला.
आता हे शेंगा अवेलेबल झाल्या नाही, त्यामुळं शेंगा आणलेल्या नाही. तर भरपूर शोधल्या तर शेंगा भेटल्या नाही.
कांदा कशाला आणला?
अरे चिकन खाते वेळी खायला कांदा.
कांदा काय फोडणीला द्यायचा आहे?
<laughs> पूर्ण
तुम्ही नाही खाणार चिकन खाते कांदा?
मी तर चुकून नाही खाणार.
नाही खाणार ना?
ए ए तू, काय मी
इकडं चिकन धुवून वगैरे झालेलं आहे. आता हे मसाला टाक आता.
आसमां के तुझको देखा.
सिंगर जरा गप बसा हो तुम्ही. आमच्याकडे सिंगर आहे, कुणाला पाहिजे असला तर कॉन्टॅक्ट करा याला.
डबल बारी करतो. अगो बाय.
अरे पेस्टच, पहिलीच पेस्टच. तो गावात बघ, गावात.
हा चालतो तू खा.
तर आता चिकन काय नाही, आला लसूण पेस्ट टाकतोय, चिकन पेस्ट म्हणतोय. आमचा शेफ आहे तिकडं रोशन.
ए इकडे ठेवती, चुलीत टाकाय होईल. अरे घरात घेऊन जायची ती माहिती आहे ना.
आणि ही पण चिकन काय आला लसूण पेस्ट, चिकन पेस्टच येतो रे.
जरा असा पाठी वाघ जरा.
येत नाही बा. कोण राहा फोडणार होता
अरे फोडणार नाही, ह्यान टाकला नाही अर्धी त्याच्या.
कशात?
तू तिकडं काय बनवला?
हा काय तो हाय
हा काय कुठला मसाला आहे हा? चिकन मसाला,
हड्डी मसाला. नाही, हड्डी मसाला.
हड्डी मसाला, चिकन मसाला. हा काय बिर्याणी मसाला. आमचे मसाले एकदम हे असतात बघ.
काय म्हणतात ते, काय काय नाव पण येत नाही त्याचा.
भारी असतात आमचे.
भारी नाही काय रे. हा काय आहे?
तोच आहे,
तोच आहे काय? कुणी आणलं नाही हे पाखरा?
तो बघ गावात बघ बाजूला लागला.
हा टाकून घेतलेला आहे. आणि आता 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 काय टाकतोय
हा बघ ह्यो गावात.
अजून काय टाकायचं आहे रे?
आता लिंबू पील.
नको अरे दही टाक.
तू थांब जरा.
हे शेप करतायत ना, तू बोलू नको पुढं.
अरे लिंबू पील नंतर ही टाक.
पण तुझा कॅमेरा पाठी घे जरा.
कॅमेरा लाईट मार,
किती टाकू रे मसाला? पाव किलो टाकू?
काय माहिती तिखट आहे का कसा आहे
खाली कर तू
काय
हे बा, मी खाऊन बघ तिखट आहे काय.
कॅमेरा.
हाय पाणी इथं डबक्यात. तू टाकायची उडी. तिखट लागला की वरून उडी.
अरे काय नाही, तू टाक सगळं टाक.
अरे अरे काय
काय काय नाही, काय नाही खायचं मस्त उलट तिखट असं खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे.
थंडीत ना ते ह्या ह्या डबक्यात उड्या नको टाकायला. हा लिंबू पिलतो लिंबू.
अच्छा जायला.
हा बघ काय रे कराय.
असं दाखव, असं वर कर आणि दाखव आणि टाक.
बघ बाबा धर.
असं ना खाली कर. असं
बदला कार्टून.
ते पिलतोय बघ कसा
अरे त्यातनं रसच नाही आहे.
लिंबू पिलून.
काय पीर तू पीर.
अरे चिंच आणाय पाहिजे होती,
अरे हो मेलो चिंचव गेलेलो.
मी आठवण केलेली पण मला शिव्या घातल्या असत्या तुम्ही.
आणाय पाहिजे होती, भारी लागली असती.
नाही खरंच मग मी अन्न केली असती पण बोललो
आपण मडक्यात टाकली असती.
जा ना आता,
काय करत नाही आता, काय करत नाही.
धावत धावत जायत नाही.
नाही चिंच खाल्ल्या तरी चालते.
वाघ आलाय जो नको जाव. आणि मी बघितला इथं.
खरंच मी आठवण केलेली पण सिरियस नाही, मला वाटतं शिव्या घालाय.
मी आता पडवीत एकटा नाही जाणार.
मग तू घरात कसा झोपशील एकटा?
ए आता धावत जाणार.
आता आतून आतून मस्त की कुलूप बिलूप लावीन मस्त पैकी.
अरे बाहेर आलो तेव्हा दिसला तिथं.
वाघ
मग
रोहिणचाच काहीतरी मिस्टेक झाली.
हो, आमचे आम्हाला नाही दिसत, ह्याला जो कुठनं दिसतो तो.
काय
ए पहिल्यांदा दिसलाय नाही दुसऱ्यांदा.
कसा आहे कसा आहे कसा आहे?
हा काला आहे काला तुझ्यासारखा एवढूच आहे.
शेपटा केवढा शेपटा. मग काय तू असं डोक्यावर घेशील, ए ये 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 असा करायचा.
समोर जा त्याच्या, ये ये करशील का पलशील.
बाबू इथं बसला एवढा टायगर.
टायगर आहे आमचा, कुत्रा आहे सोबत आणलेला बघा, रॉकी.
हमारा पॉकी
अरे बाय,
बघ कसा पॉकी बोलला असं बघ.
रॉकी आणलेला आहे सोबत. कुत्रा पाहिजे असा कुठं गेलो रानात तर रॉकी असतो आमच्यासोबत.
हे घरात आहे.
एक घरात आहे पण तो बारका आहे.
त्याचं नाव काय? रॉकी किरवा किरा.
रॉनी आहे, रॉनी आहे,
रॉनी
हा आयजो रॉनी.
रॉनी.
म्हणजे RR वरनं.
रॉनीला
अरे तू लिंबू पी लवकर.
जंगल सफारी करून आणलो.
हो जंगल सफारी केलेली वाट.
लिंबू वगैरे पिल्ला नाही, आता दही टाकतोय.
दही दही
दही नाही रांडायच्या, दही शुद्ध बोल.
दही दही नाही नाही दही दही.
नाही, आम्ही गावठी.
आपली गावठी भाषा गावठी.
तो बाहेर आवाज बस आला, तुटला तो.
अरे
हात हात घाल हात घाल.
हा, हात घालून टाक.
असं असं
दही टाकलेला आहे.
बस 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 कर बस कर.
संपला.
अजून एक पॅकेट आणायला पाहिजे असा डबा.
अरे काय दहीच
अरे काय एवढा
मग जरा कसा मस्त असा प्युअर झणझणीत झाला पाहिजे होता असा.
खायचं आहे का काय? अरे का मला आंबट असतो तू.
आंबट असला मस्त असा प्युअर.
चिंच आणायला पाहिजे होती.
येलो तुम्ही.
हा पमी आहे, आठवण नाही करीत. ती केलीची पानं मला परत आणायला जावं केला.
केलीची बनावी काढली नव्हती.
हो मला बोलतो कापून ठेवले 4-5 आहेत. मी याला मी कापली असती ती पण नाही.
ह्यान शिव्या घातल्या नसते काढली ना काय करू होतो म्हणून काय म्हणलं नाही.
अरे मला काहीच नाही बोलला तू, आठवण पण नाही केला. मी खालनं भांबरूट आणली.
मला बोलतो 4-5 कापून ठेवलेली आहेत. पाला पण भांबरुडीचा काढून ठेवलेला आहे.
अरे यो बाजू शरक.
मला मी नंतरला फोन केला तेव्हा पण नाही मला बोलला की काढून ठेव म्हणून.
चिकनला मसाले वगैरे लावून झाले.
पांढरा पांढरा झाला, अजून मसाला पाहिजे होता.
अरे पांढरा कशाला दही मला झालाय.
नाही मसाला नाही, अजून दही पाहिजे होता.
नाही रा.
हा तो मेले, अजून पांढरा झालाय तो.
नाही यार तो जेव्हा सीझन ना अजून सीझन तेव्हा बघ कसं मस्त होईल एकदम.
भावड्या तेल घे ना.
तू तेल टाक रे तो बघ.
ते आणला पाहिलं मला माहितच नव्हता.
मग
तू आहे ना काय माहितीये काय म्हणतात तुला,
गंध गंध हमारा कोकण का मस्त मस्त टाकू काय.
ते हा टाक तू. मी ह्याला काय बोलेल.
असा असा अरे माझ्या हातावर कुठे असा. अरे इकडे पण टाक. अरे बाय, अरे लहान पूर्ण बाट.
हा तो कलेजा आहे हमारा.
अरे कलेजा काय एका साईडला बसला.
होय हो काय तो होईल मी कशाचा हात आहे शेवटी. <laughs>
काय केलास?
टाकू अजून टाकू नको जास्त.
अरे नको ये, अरे मेलास का?
अरे बस, अरे काय,
मग टाकू कशाला बोलतो, टाकू टाकू.
कोण टाकू बोलला ह्याला?
अरे तू सगळीकडे पसरायला काय
एक अंडा फोड याच्यात, तिघांची तीन अंडी फोड,
हा टाक टाक
<laughs> तिघांची तीन अंडी
तिघांची तीन, एक एक ठेवा.
टाक, चल टाक.
हा हा घे
वेगळा काहीतरी करता अंडी,
अंडी टाकता.
पडता पडता टाक
काय माहिती तू बोलतोय.
हा खरं सिरियस नाही.
टाक एक एक. आता कोण बोलला रे?
टाक टाक, काय होईल तो होईल, पण तू आधी मसाला टाकला होता तिखट नको व्हायला.
देखा जाएगा.
तू सुरी रे इकडे, सुरी दे.
काय होईल तो होईल.
नाही काय नाही, उलट मस्त झणझणीत लागल.
तर आता वेगळा काहीतरी आता इथं अंडी टाकतायत ह्याच्यात फोडून.
पम्या
पण शेंगा नाही भेटल्या रे,
ए नीट फोडा कापल्या बिपल्या.
भरपूर ठिकाणी बघितले. अरे बाप रे,
अरे बाय आईच्या गावात डायरेक्ट दोन भाग. होड हा एक नंबर पम्या. हा बघ
भारी फोडतो हा बघ. पम्याची टेक्निक बघायची बघा कसला फोडतो या. तर का कवच्या नको टाकू आतमध्ये.
डायरेक्ट चार भाग होतील. हा बस नाही, एक टाक
आयश बस झाली, नकोय बस.
नाही तिघांचा तीन.
एक टाक.
अरे बा, काय या केला?
हा बरोबर. हा आमलेट पोला.
आपल्या पोपटी करायची आहे.
हो अरे अरे पोपटी नाही होणार आहे हा, चिकन आमलेट, चिकन
<laughs>
नाही त्याची करी पण एक नंबर लागेल.
आमलेट.
पम्या असाच अंडा खाणं बघ.
हा नको
हा काय होणार आहे माहितीये का अक्षया?
काय नाही, मस्त होईल मस्त.
चिकन आमलेट
आता हात जर तुम्ही ही केला सुका केला असता ना, जिबल्या चाटून खाल्ल्या असत्या.
खतरनाक झाला असता.
सुकाच व्हायला पाहिजे आता रे. हा हो काय केला हा?
काय नाही पेल्या तो पानात जाईल तेव्हा कसला करी येतोय.
पण आपण अशी पार्टी करता तो चांगलाच होतो ना सगळा. तरी
थोडा वेळ ठेवायला लागल, एवढ्या लवकर खाणार.
अरे जरा असा
ए तुम्ही सगळं टाकला हो, पण एक गोष्ट विसरले हो.
मॅरिनेट व्हायला ठेवायला लागेल. मीठ नाही टाकला मी लव. <laughs>
आंबू बांबू सांबू
ए तू नको टाकू साबरिया, तुला काय तू लग्न लावायचं
ये ये थांब ये. अरे हा पामी आहे ना.
आणि बोलला आंबू सांबू बोलला बोलला मिक्स होईल.
नाही? टाक टाक तुझ्या टाक.
ये नको तू टाक,
नाही पाम्याला बघू दे, आज पाम्या टाकणार.
काय
जर गो बाय असं टाकतात.
टाक अजून. हा
बघा सांगा
तू बघा तो टाकीत नाही.
निवद दे, निवद दे, टाक तू
अजून अजून थोडा
बस
टाक.
टाक.
सगळंच होतो.
शेफ बोलतात मग टाक.
हा बस बस.
बस बस चल.
आंबट झाला ना?
आंबट झाला तरी चालेल, <laughs> खारट नाही झाला पाहिजे.
अरे मिठा
नाही, हा जो मसाला उरल ना त्याचा आमलेट करूया.
कशावर करणार आहे? तवा बिवा काय नाही
हा त्याच्यावर टाकू.
ना ह्याच्या हा तो खाली जाईल ना, तर ह्याच्या खाली आपल्या हा
हा आणि वरनं आपण टाकू. ट्राय ए ट्राय ट्राय ट्राय.
वरनं आमलेट काय?
हा जो रस्सा रस्सा राहील.
मी अरे बारदाना नाही पाहिजे होता ह्याच्यावरती टाकाय.
कशाला कशा हो?
कशा हो
पेंड नाही आणलं,
हा पेंड का हा गावात काय कुसला
कशाला गावात काय आहे
पण पेंड्यांचं हे आग मस्त होते. हा पाम्याचा कॅमेरा बघ कुठे फिरतोय. अरे हो झाला चांगला
लागला?
खातात चला खाली
हा घंटा नाही, अंड्याचा होता म्हणून त्याला वर आला
खराच.
ते लिंबू लिंबू पिले, लिंबू पी
असेल. नाही नाही नको का खायचं नाही.
नको हे आंबट होईल.
बघ
तर ही चिकन बांधलेली केळीची पानं फाटायला नको म्हणून आगीवर जरा पलटवून घेतोय पानांना,
आ अरे भावाचा आला.
बांधतेवेळी फाटणार नाही ती.
गवतान गवतान गवतान.
ही पानं पलटवून घेऊया. इकडं चिकनला मसाले वगैरे लावून मॅरिनेटला ठेवलेला इकडं. आणि इकडं केळीची पानं पलटवून घेतलेली आहेत. आता त्याच्यात चिकन बांधू. चिकन इकडं मॅरिनेट झाला की मडका इकडं आहे. तर भांबरुडीच्या पाल्याचा पहिला थर लावून घेतोय खाली.
बस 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 आधी.
बसे बस वरती टाकायला ठेव.
अरे बस कर बी बाबा, आता भांबोटी पूर्ण भांबोटी व्हायचं.
तर भांबरुडीच्या पाल्याचा पहिला थर लावून घेतलेला आहे. हा पोपटीचा शोध कुणी लावला ना सर?
रोशन, माझ्या मनात रोशन.
चिकन घे, चल पण चिकन घे चल.
चिकन नसतो टाकायचा, पहिला मसाला टाकायचा.
<laughs> आब आब या केलीच्या बाणाच्या खाली
कुठे चिकन आहेच नाही तिथं.
ए ए पम्या, अक्षया, अंड्यावा मसाला, सॉरी.
अंड्यावर मसाला टाक.
पहिला चिकन टाक, त्याच्यावरती भांबरुटा टाक, त्याच्यावर अंडी टाक. ओके समजे तू?
चिकन मॅरिनेट वगैरे झाला आहे आणि आता केळीच्या पानात बांधून घेतोय.
दे दे chicken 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 mutton mutton.
हा खेकडा पण टाकलाय बा, खेकडा.
हा बघा, मग त्याला मसाला काय
ही पोरं आमची अलगच आहे. तू खेकडा काय टाकते ना काय, पण हा सुचतो कुठं तुम्हाला?
काय करणार आता, कोकणी माणूस माझं बोलला माझं काहीतरी सुचणार नाही.
कालीच कुठं आहे?
अरे कालीच भाज आहे.
नको जाऊ दे, खालीच भेटेल तेव्हा भेटेल.
पागल आहेस काय? काली असं भाजून खायचा असतो
नाही जाऊ दे.
अरे मग बांधणार आहो कशा?
तो. बघू
अरे चड्डीची नाडी बघायला लागल मग.
काढ ना.
माझ्या आहेच नाही ना,
माझी म्हणणं आहे.
माझ्या पण नाही.
मग काढायची कोणाची.
तर
त्या दोर काढ रान म्हणजे
अरे थांबा मला बोलू दे.
मरू दे आता, कोण हात लावेल.
हा चिकन असा बांधून घेतोय.
गो बाई गो बाई.
आता बांधणार कशाने तो टेन्शन आहे मेन. तर हा चिकन बांधून घेऊया आधी. हा चिकन बांधून नाही घेतलेला, केळीच्या पानात हे केलेला आहे. बांधण्यासाठी काय आणलेला नाही, असा टाकतोय केळीच्या पानात.
कवटा द्या कवटा.
हे
गावठाण आधी पहिले चिकन घे टाकून.
नाही कवटा पण दे.
अंडी दे संडी.
फोडून टाकू काय?
हो टाक.
ते भांबरुटीला पण टेस्ट येईल जरा.
तर अंडी टाकतोय आता.
सगळी टाक मग, सगळी टाक.
सगळी आईला ती
शेंगा पाहिजे होत्या रे, शेंगा कुठं भेटल्याच नाही.
मडका खाली खाली आहे.
किती बघितल्या
कसले पाव. अरे ह्याच्या आणायच्या ना.
नाही ना भेटल्या.
ह्याच्या आणायच्या ना ह्याच्या.
मी ह्याच्या बोललो नाही ना, भेटले नाही. ह्याच्या बोललो ह्याच्या.
हे कचरा.
अरे हो सॉरी सॉरी.
कचरा करू नये, हा कचरा आम्ही घेऊन जाणार आहोत परत घरात. आजूबाजूला इकडं कचरा नाही, आम्ही साफसफाई देखतो इकडं.
कलेजी किधर गई बे?
तर आमच्या पार्ट्या इकडंच होतात, कारण हा स्पॉट एकदम भारी आहे.
चूप
इकडं खाली घर आहेत आणि हा डोंगरावरती आहे इकडं.
ये अक्षय भाई, कलेजी कोणीतरी उठा
हा पम्यान उचलला नसेल.
तसाच वाटला होता, त्याचा पोटात हात घालणार होतो आता मी.
तर आता दुसरा काय चिकनची हे बांधून घेतोय.
हे
हे शब्द नाही सुचत मला.
चिकनचे हे बांधून घेतोय. जसं नाहीला झाला तर ही प्लास्टिक ही बघ, पिशवीचा ही बांध बाहेर.
चिकन बांधून घे, हा चिकन बांधून घेतोय, चिकन बांधून घेतोय.
पिशवी टाकू काय?
अरे मी, अरे नाही, अरे मेला ते हे होईल.
पिशवी नाही, एक काम कर. अरे हो
तर हा बघा त्या मडक्या शिरत नाही तरी तो शिरवतोय. अरे रश्या बा बघ, सांगून ऐकायचा नाही. पाम्या आपण भल्याचा सांगतो नाही,
कभी पण मी काहीच नाही म्हणणार, आपल्याला त्यातलं ज्ञान नाही आहे.
ध्यान पम्या एकदम शुद्ध बोललास तर,
थोडा शुद्ध नको नाही, आपण कोकणी माणसा.
एवढा शुद्ध बोललास ना. आता तू काय त्यांचं नाव र,
तू टाक लवड्या, लय टाइम होतोय.
त्यांचं नाव काय रे अक्षय? ते
कोण
ते त्या ह्याच्याने शब्द ह्याचा शोध लावला त्याचे,
कसला पोपटीचा?
ह्याचा ह्याचा
<laughs> तीन चिकनचे हे बांधलेलं आहे.
बांधलेलं नाही असं गुरुपटून.
हो तेच काहीतरी करून ठेवलेलं आहे. तीन बांध, चार बांधतोय बा.
ए हा कोण पड,
आतमध्ये टाकून झालाय बघा, थर लावलेला आहे तिकडं. आता भांबरोडीचा पाला टाकतोय. टाक लवकर,
अरे तो येत नाही. ती प्लास्टिक ठेव चल तिकडं.
तो दिसतोय ना.
दिसतोय.
नाही मी गोरा नाही तसा, कालाच आहे.
तर भांबरोडीचा पाला वरून वरून पॅक करून घेऊया मडक्याला. आता
नाही अक्षय अजून लागल, ह्याला सांगत होतो तरी अजून आणूया.
मी येलो तुम्ही.
बस झाला, हा काही मडका भरला.
मला वाटतं हा पूर्ण भामरोटीच करणार आहे, मला माहिती आहे.
कट जाईल होईल त्याचा.
एवढा मी आशा करतोय.
पाना बघ आता कसली तरी. अरे हा काय नुसता पोकल आहे, सगळा येईल तो खाली. ती अंडी जो आपटतील.
तर केळीची पाना पण नाही ना आणली. तर मडका पॅक बिक करून झालेला आहे आणि आता इथं उपडी करून ठेवलेला आहे. तर ह्याच्या साईडनी लाकडं लावायची आणि आग पेटवायची.
तो कसा
हां आणि फोड.
पोकल आहे. चल फाटी लाव चल.
आता फाटी लावून घेऊया. लाकडं वगैरे लावून घेतलेले आहेत. इकडं बघता इकडं आणि इकडं गवतवरती टाकलेलं आहे. इकडं होली पेटवतो रोश्या.
काय झाली
तर फायनली आपली पोपटी लागले.
किती वर्षांना होती काय माहिती आता.
<laughs> आता किती गवत टाकायला होतं काय माहिती. एकदा लाकडं पेटली की मग काय टेन्शन नाही.
ती झाला बोल बा. अरे फिर अरे थोडा अडका घेणे फिर इथे गोल गोल तो बघतो काय.
<laughs> ओबदा ओबदा कर.
तो मानवा बिनवा आलाय सगळं. बाय फाटी पेटलीच नाही आमची.
फाटी पेटतील ना. पोपटी लागली इकडं,
लागली.
पण आता फाटी पेटू दे बस एवढाच. आता काढतोय मडका. किती अर्धा पाऊण तास तरी ठेवला, पण चूल पेटून जरा जीव गेला आहे. तर आता मस्त पेटले. आता अर्धा पाऊण तास झाला, आता काढतोय. काढाई. आता बघा इथं मडका काढलाय,
कर अक्षय, मला ते पाठव.
थांब जरा थोडा वेळ, हात कारपाटल माझा.
<laughs> गरम आहे. आता बघूया काढून.
आणि ह्यो वाचायला काय आणलं?
तर चिकन काढलेलं आहे आपल्या ताटात. तर आता खाऊन घेऊया. जो भांबरुरीचा पाला टाकला त्याचा वास येतोय मस्त. खाऊया आता. तर आता चिकन आपण खाऊन बघूया कसा झालाय. मस्त झालाय. जो भांबरुरीचा पाला आहे त्याचा एकदम स्मेल येतोय आणि लिंबू पिळलेला वरती त्याचा आंबटपणा आहे. तयार काय करू काय तो उल्हास कामते का चिकन लेग पीस.
कांदा कांदा कुठं आहे? माझ्याकडे फिर यांकडे. कांदा, अरे कांदा असं खाणार आमचे चिकन कधी चिकन मस्त आलाय. आपलं शेप बघा. तर
शेप इकडे बघा.
आमचं फिक्स शेप आहे तिकडं, आम्हाला काय करता नाही येत.
लाईट मारते.
हा व मला विचारूया कसा आलाय, हा कसा आलाय?
एक नंबर आहे. पहिल्यांदा पोपटी खाल्ली अशी आपल्या आचारी रोशासोबत, पण मस्त केला नाही, लय भारी.
तर अंडी पण एकदम मस्त बॉईल झालेत. इकडं चिकन संपलाय, थोडासा उरलाय. इकडं पॅक झालं, इकडं पॅक झालं. मलाच बसवले नाही तर.
तुला नाही संपला तर तो बघ हाय.
मला नाही संपला तर रॉकी आहे.
संपलं.
तर आता पोपटीची पार्टी वगैरे झाले, एकदम पोट पॅक झालाय. तर आता घरी जातोय. तर इकडे एवढी थंडी नाही, खाली थंडी असेल. तर आता निघतोय घरी. तर व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.